का रे बाबा आता सीट बेल्ट लावतो? लाव ना. काढला होता ना, विदाऊट सीट बेल्ट गाडी चालवत होता ना, सायरन वाजवतो होय तू. आमदार बसले तरी सायरन वाजवायला कोणी परवानगी दिली? ते पोलिसांकडे नको बघू, प्रश्न आम्हाला विचार. आम्ही जनता आहे, आम्ही निवडून देतो तेव्हा ते आमदार आहेत. सायरन वाजवायला परवानगी कोणी दिली? सीट बेल्ट कुठे आहे तुझा? आत्ता घालतो वय.
नाशिकचे शिक्षक मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार Narendra Darade हे गाडीला बेकायदेशीररित्या सायरन लावून फिरत होते व गर्दीच्या ठिकाणी ते सायरन वाजवत होते. त्यामुळे एका सुजाण नागरिकांनी त्यांना अडवून अनेक प्रश्न विचारले, तेव्हा त्या आमदारांकडे त्याचे उत्तरच नव्हते. आमदारांना सायरन लावायची मुभा आहे का? तुम्ही सीट बेल्ट का लावला नाही? तुम्ही काय मोठे राष्ट्रपती आहात का? आमच्या जीवावर तुम्ही आमदार झाला आहात, स्वतःला राजा समजू नका, असं म्हणून त्या नागरिकाने आमदाराला अक्षरच घाम फोडला. नेमकं काय घडलं पाहूयात तो संपूर्ण व्हिडिओ.
रेकॉर्डिंग चालू ठेव. का रे बाबा आता सीट बेल्ट लावतो? लाव ना. काढला होता ना, विदाऊट सीट बेल्ट गाडी चालवत होता ना, सायरन वाजवतो होय तू. आमदार बसले तरी सायरन वाजवायला कोणी परवानगी दिली? ते पोलिसांकडे नको बघू, प्रश्न आम्हाला विचार. आम्ही जनता आहे, आम्ही निवडून देतो तेव्हा ते आमदार आहेत. सायरन वाजवायला परवानगी कोणी दिली? सीट बेल्ट कुठे आहे तुझा? आत्ता घालतो वय. साल्या हरामखोर.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.